नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी घराबाहेर रडत बसलेली असते. ऋषिकेश तिला म्हणतो, जानकी तुला कसं समजवू गं, ती माझी आई आहे. जानकी म्हणते, मी तुम्हाला कसं समजवू, अहो ती तुमची आई नाहीये. आज जर तो माणूस खरं बोलला असता ना तर आजच त्या बाईचं पितळ उघडं पडलं असतं. ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला कसं कळत नाहीये, त्या माणसाला मुद्दाम इथे आणलं होतं, त्या माणसाला पेरलं होतं तू खोटी पडावी म्हणून. जानकी विचारते, कोणी पेरलं होतं, कोणी आणलं होतं त्या माणसाला इथे? ऋषिकेश म्हणतो, कोण करणार आहे हे सगळं, ती ऐश्वर्याच. जानकी, मी त्या ऐश्वर्याला चांगलंच ओळखून आहे, पण मला जानकी एक गोष्ट कळत नाहीये, तू का सारखं या सगळ्याला प- बळी पडतेस? आज तू का पुरावे शोधायला गेली होतीस? काय गरज होती हे सगळं करायची? स्वतःचा घात करून घेतलायस तू. जानकी, आता बाद झालं, खूप झालं. मला या रोजच्या भांडणाचा खूप कंटाळा आलाय आणि त्यामुळे आता मी ठरवलंय या घराचे चार हिस्से करायचे. जानकी म्हणते, ऋषिकेश हे काय बोलताय? ऋषिकेश म्हणतो, हो, कारण आता माझ्याकडे दुसरा पर्यायच उरलेला नाहीये. जानकी, आपण आहे ना वेगळं राहू, रोजची कटकटच नकोय. जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, एकदा घर सोडून घराबाहेर पडून आपण मोठी चूक केली आहे, पुन्हा ती चूक नाही करायची. ऋषिकेश म्हणतो, नाही ग जानकी, या घरात आधीसारखं काही राहिलेलं नाहीये. आता या घराचे वाद तेव्हाच मिटतील जेव्हा या घराचे चार हिस्से होतील. जानकीला धक्का बसतो. जानकीला घराच्या वाटण्या झालेल्या नको असतात. तर इकडे सुमित्रा नाना आपल्या रूममध्ये असतात. सुमित्रा म्हणते, बघताय ना जानकी कुठल्या थराला पोहोचली ते? अहो स्वतःला सिद्ध करण्यासाठी पैसे देऊन बाहेरच्या माणसाला बोलवलं तिने, किती खोटारडेपणा करते ती. नाना म्हणतात, सुमित्रा आपली जानकी कशी आहे तुला चांगलंच माहिती आहे. मला वाटतंय नक्कीच काहीतरी गैरसमज झाला असेल. सारंग तिथे येतो. सारंगने दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. सारंग म्हणतो, नाना कसला गैरसमज? नाना तुम्हाला कसं कळत नाहीये हो? अहो हा गैरसमज नाहीये, हे सगळं मुद्दाम केलं जातंय माझ्या बायकोला ऐश्वर्याला खोटं ठरवण्यासाठी. नाना विचारतात, हो? सारंग म्हणतो, हो नाना खरंय. आता कसं आहे ना, मी आणि माझी बायको आईच्या बाजूने आहोत ना, आणि आईने जानकी वहिनीला दूर लोटलंय, त्यामुळे जानकी वहिनी हे सगळं मुद्दाम करते, तिचा सगळा डाव आहे. नाना म्हणतात, अरे सारंग किती गरीब आहेस रे तू. काय म्हणालास तू? जानकी डाव खेळते. आणि इतके दिवस तुझी बायको काय करत होती? डोक्यावरती पदर घेऊन वावरत होती का ती? सारंग म्हणतो, मान्य आहे नाना, अहो ऐश्वर्याकडून आत्तापर्यंत चुका झाल्या, पण आता ऐश्वर्या बदलल्या आहेत, त्यांना आईची काळजी वाटते. अहो आता पण आईला बरं वाटलं नाही, दुखलं खुपलं की जानकी वहिनीच्या आधी ऐश्वर्या तिथे येतात आणि त्या विचारपूस करतात. अहो नाना म्हणून सगळं चाललंय आणि एवढं सगळं करून सुद्धा आमच्या पदरात काय पडतंय? अपमान सहन करावा लागतोय, मनस्ताप सहन करावा लागतोय. सुमित्राच्या डोळ्यात सारंगचं बोलणं ऐकून पाणी येतं.
तर इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी मी ठरवलंय, आता बास झालं, खूप झालं, आता या घराचे चार हिस्से करायचेत आणि त्यासाठी मी आता उद्या शरूला आणि सौमित्राला बोलवलंय. जानकी म्हणते, नाही आज ऋषिकेश, मला तुमचं बोलणं अजिबात पटत नाहीये. असं कसं घर सोडून जायचं? अहो आपण असं कसं घर सोडून जायचं? अहो ऋषिकेश, आपण आपली नाती अशीच सोडून कशी काय चालेल? ऋषिकेश प्लीज, तुम्ही जो विचार करताय ना तो थांबवा, हे सगळं चुकीचं आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी मी ठरवले या घराचे चार हिस्से होणार म्हणजे होणार. ऋषिकेश आतमध्ये निघून जातो. जानकी त्याला थांबवत असते. ऋषिकेश म्हणतो, जानकी बाद झालं, मला नको थांबवूस, आता मी हे सगळं नानांशी बोलणार आहे, तू आतमध्ये जा, मी आलोच. ऋषिकेश नानांशी बोलायला निघून जातो. जानकी तिथेच रडत बसलेली असते. तर इकडे सारंग नानांना म्हणतो, नाना प्लीज हे सगळं थांबवा, आता घरातली भांडणं मला बघवली जात नाहीयेत आणि हे सगळं जर थांबवायचं असेल ना तर प्रॉपर्टीचे हिस्से करावेच लागतील. ऋषिकेश तिथे येतो. ऋषिकेश म्हणतो, सारंग अगदी बरोबर बोलतोयस तू, मी वकिलांना बोलवून घेतले, उद्या पेपर्स तयार होतील आणि एकदा का पेपर्स तयार झाले की सगळी भांडणं सगळे वाद मिटतील. सारंग म्हणतो, पण दादा उद्या तर आपण दोघंच असणार आहोत, शरूताई सौमित्र हे दोघं कुठे असतील? ऋषिकेश म्हणतो, घाबरू नको, मी त्यांना पण बोलवून घेतले आणि उद्याच प्रॉपर्टीचे चार हिस्से करणार आहोत. पण प्रॉपर्टीचे नाही, घराचे सुद्धा चार हिस्से होतील. सगळ्यांना धक्का बसतो. नाना म्हणतात, ऋषिकेश काय बोलतोयस तू? अरे या घरामध्ये तुम्ही सगळे ना लहानाचे मोठे झालात. ऋषिकेश म्हणतो, म्हणूनच तर कळतंय ना की या घरामध्ये आम्ही एकत्र राहू शकत नाही. ऋषिकेश पुढे म्हणतो, नाना बास झालं, आता वाईट आठवणी नको आहेत, ज्या सुंदर आठवणी आहेत ना त्या घेऊन वेगळं हो. या घराचे चार हिस्से करून टाकू. एकदा चार हिस्से झाले की मग जानकीवरती कुठल्याही प्रकारचे आरोप होणार नाही. आई मला मान्य आहे, जानकी तुला या घरामध्ये नकोय ना, पण आई मी तिची साथ सोडू शकत नाही. अगं अग्नीच्या साक्षीने मी तिला वचन दिलंय, आयुष्यभर तिच्यासोबत राहील. अगं आई तू तिथे मी असं म्हणत तिच्यासोबत मी घर सोडलं होतं, वनवाससुद्धा भोगला होता. पण आई तुला जर मान्य नसेल तिचं असणं तर यापुढे मी पण तुला या घरात कधीच दिसणार नाही. ऋषिकेश निघून जातो. सुमित्रा ऋषिकेशच्या बोलण्याचा विचार करत असते. तर इकडे जानकी रडत बसलेली असते आणि रडता रडता तिला कधी झोप लागते तिचं तिला कळत नाही. जानकी दारातच झोपलेली असते. ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या जानकीला तसं झोपलेलं बघते. ऐश्वर्या म्हणते, अरे रे, दारातल्या भिकाऱ्यासारखी तुझी अवस्था झाली आहे. घराला सोडून जाणार नव्हतीस ना, मग आता बस इथेच, बसल्या बसल्या अंगाला मुंग्या लागतील. ऐश्वर्या आत निघून जात असते. तिला काहीतरी सुचतं आणि ती मागे वळून बघते. ऐश्वर्या म्हणते, आता जानकी बघ मी काय करते, ही तर खूप भारी आयडिया आहे. ऐश्वर्या किचनमध्ये जाते आणि वाटीभर साखर घेऊन येते. ती जानकीच्या आजूबाजूला साखर टाकून ठेवते.
ऐश्वर्या मनात म्हणते, आत्ता मजा येणार. आईंशी खूप गोड गोड वागत होतीस ना, आता गोड गोड मुंग्या तुला चावतील ना तेव्हा मजा येईल. ऐश्वर्या दरवाजा लावून घेते. तर दुसऱ्या दिवशी जानकीला सकाळी जाग येते. तिच्या अंगावरती मुंग्या चढलेल्या असतात, तिला त्या मुंग्या चावत असतात. जानकीच्या अंगाला खाज सुटलेली असते. जानकीला घरात जायचं असतं, कपडे चेंज करायचे असतात, आंघोळ करायची असते. जानकी दरवाजा ठोकावते आणि आवाज देत असते. लता दरवाजा उघडते. ती जानकीला असं अंग खाजवताना बघते. लता विचारते, जानकी काय झाले? अगं किती मुंग्या आहेत ह्या, किती चावल्यात तुला? जानकीची ती अवस्था बघून लताच्या डोळ्यात पाणी येतं. लता जानकीला पायऱ्यांवर बसवते आणि तिच्या अंगाला तुळशीतली माती लावते. लताला जानकीचं दुखणं बघवलं जात नाही. लता मायेने सगळं करत असते आणि लताच्या डोळ्यातली माया प्रेम जानकीला दिसतं. लता विचारते, कसं वाटतंय? जरा बरं वाटतंय ना? थंड वाटतंय ना? जानकी, ही अंगणातली माती असते ना, त्याच्यामध्ये खूप ताकद असते. लता बोलता बोलता बेशुद्ध पडत असते. जानकी लताला विचारते, काय होतं तुम्हाला? जानकी लताला आतमध्ये घेऊन येते. जानकी लताला सोफ्यावर बसवते, तिला पाणी देते आणि तिला म्हणते, काय होते तुम्हाला? अशी कशी चक्कर आली तुम्हाला? जानकी ऋषिकेशला मोठमोठ्याने आवाज देते. ऋषिकेश खाली येतो आणि विचारतो, जानकी काय झाले, का आवाज दिला? जानकी म्हणते, ऋषिकेश यांना चक्कर आली. ऋषिकेश विचारतो, आई अशी कशी चक्कर आली, तुला बरं वाटतंय ना? काय होतंय तुला? लता म्हणते, काय नाही होत रे मला, जरा आतमध्ये पडते म्हणजे थोडं बरं वाटेल. ऋषिकेश जानकी लताला आतमध्ये घेऊन जातात. ऐश्वर्याने सगळं पाहिलेलं असतं. ऐश्वर्या सुमित्राचे कान भरण्यासाठी सुमित्राच्या रूममध्ये जाते आणि ती सुमित्राला म्हणते, आई अहो तुम्ही इथे काय करताय? सुमित्रा म्हणते, मग काय करू, सकाळी सकाळी कुठे भटकायला जाऊ? ऐश्वर्या म्हणते, आई तसं नाही हो. अहो आई तुम्ही योग्य ठिकाणीच आहात, पण बाहेर त्या खोट्या सासू सुनाची भूतं भटकतायत. काय नाटकं सुरू आहे त्या दोघींची बाहेर. सुमित्रा विचारते, आता काय झालं? ऐश्वर्या म्हणते, काही नाही हो आई, ती जानकी घराबाहेर बसली होती, तिला एक मुंगी चावली, तर लगेच त्या खोट्या सासूला पुळका आला आणि तिने जानकीच्या अंगाला माती लावली आणि डायलॉगबाजी करत होती. ती पार्वती म्हणत होती, ह्या अंगणातल्या मातीमध्ये जादू असते वगैरे वगैरे. आता मला एक कळत नाही, त्या पार्वतीला आपल्या अंगणातल्या मातीचा एवढा का पुळका आहे? आई मी खरंच सांगते तुम्हाला, त्या दोघी एवढी नाटकं करतायत ना की एखाद्या मोठ्या ॲक्टरला सुद्धा मागे टाकतील. आणि हो, एवढ्यावरच थांबल्या नाही हा, माती लावायची नाटकं करून झाली आणि त्यानंतर ती खोटी सासू चक्कर येऊन पडायचं नाटक केलं आणि ती लता चक्कर येऊन पडल्या पडल्या लगेच जानकीने ऋषिकेश दादांना बोलवून घेतलं.
आता त्या खोट्या पार्वतीला घरात घेण्याच्या बहाण्याने ती जानकी सुद्धा घरात घुसली. काल तर काय म्हणाली होती, मी उंबरठा सोडणार नाही, आणि बघताय ना आता काय करते ती. सुमित्रा खूप चिडते. सुमित्रा म्हणते, या जानकीच्या मनात काय चालू आहे ना खरंच काहीच कळत नाहीये. तर इथे जानकी ऋषिकेश लताला रूममध्ये घेऊन येतात आणि तिला झोपायला लावतात. लता म्हणते, बरं झालं आता थोडं बरं वाटतंय, जानकी होते म्हणून सगळं चांगलं झालं, नाहीतर काय झालं असं काय माहिती. अहो मी नसताना ही चक्कर आली असती तर काय केलं असतं तुम्ही? मला वाटतंय ना की तुम्ही स्वतःकडे गोड काहीतरी ठेवत जा, म्हणजे असं काही झालं की लगेच गोड खायचं. ऋषिकेश जानकीकडे बघत राहतो. जानकी म्हणते, ऋषिकेश असं का बघताय माझ्याकडे? अहो त्या तुमच्या पार्वती आई आहेत ना, मग त्यांची मला काळजी घ्यायला नको का? ऋषिकेश काहीच बोलत नाही, तो उदास असतो. लता म्हणते, काय रे ऋषिकेश, काय झालंय, भांडलात का तुम्ही दोघं? पण ऋषिकेश, अरे जानकी तुझी बायको आहे आणि मला माहिती आहे माझं इथे असणं तुला आवडत नाही, तिला आवडत नाही, पण तुम्ही दोघं माझ्यासाठी अजिबात भांडू नका. तुमच्या दोघांमधला दुरावा कमी करा. आणि आता झालंय ना सगळं, सगळं क्लिअर झालंय ना, आता प्रॉपर्टीचे हिस्से झाले की घराचे वाद कायमचे मिटतील. जानकी लताकडे संशयाने बघायला लागते. तर इकडे ऐश्वर्या सुमित्राला म्हणते, आई मला एक गोष्ट कळत नाही, जानकीला त्या बाईला घराबाहेर काढायचंय, मग तिच्याबद्दल एवढी सिंपती का वाटते तिला? मला तरी वाटतंय ना आई, तुम्ही सरळ त्या जानकीकडे जा आणि तिला जाब विचारा. सुमित्रा म्हणते, नाही ग, माझं तर मन उडाले तिच्यावरून, माझी तर इच्छा पण नाही तिच्याशी बोलायची. ऐश्वर्या म्हणते, तेच तर ना आई, अहो याचाच तर फायदा घेते ती जानकी. आई किती काही झालं ना तरी माझ्यासाठी तुम्ही या घरच्या कर्त्या स्त्री आहात, आणि काय ना तुम्ही यांना प्रश्न विचारत नाही ना म्हणून ह्यांचं फावतं. मी तर म्हणते ना तुम्ही यांना प्रश्न विचाराच, म्हणजे बघा कशी ततपप होते ती. आई खरंच सांगते, जा तुम्ही आत्ता बाहेर आणि बोला, त्या जानकीला बोला आणि सगळ्यांना सांगा, खडसावून बोला, म्हणजे कसं आहे त्यांच्याकडे उत्तरच राहणार नाही काही बोलायला आणि त्यामुळे त्यांची तोंड बंद होऊन जातील. सुमित्राला ऐश्वर्याचं बोलणं पटतं आणि सुमित्रा बाहेर जायला निघते. तर इकडे जानकी वाटणी हा शब्द ऐकते आणि तिथून निघून जात असते. ऋषिकेश जानकीला थांबवतो. तो जानकीला म्हणतो, जानकी थांब, अशी जाऊ नकोस. अगं अजून किती वेळ असा राग मनात धरून ठेवणार आहेस? काल रात्रीत सुद्धा तू घरात आली नाहीस, बाहेरच बसून राहिलीस. जानकी असं करू नको. अगं पार्वती आई बोलते ना ते अगदी बरोबर आहे, आपण एकमेकांवरचा राग, भांडणं, रुसवे सगळं सोडून दिलं पाहिजे. जानकी अजून एक गोष्ट लक्षात ठेव, काल जे काही झालं ना त्यामध्ये माझा तुझ्यावरती विश्वास होता, आहे आणि नेहमी राहील. जानकी म्हणते, मला माहिती आहे तुमचा माझ्यावर विश्वास आहे, पण मी तुम्हाला जे सत्य सांगते त्याच्यावरती का विश्वास ठेवत नाहीये तुम्ही? त्याचं काय करायचं? ऋषिकेश, काल आई मला जे काही बोलल्या तेव्हा तुम्ही माझी बाजू घेतलीत, पण डी एन ए टेस्टचे सॅम्पल्स बदललेत, त्याच्यावरती का विश्वास ठेवत नाही? ऋषिकेश म्हणतो, जानकी पुराव्यांचं काय गं? तुझ्याकडे काही पुरावा आहे का? बोल ना. ते दोघं बोलत असतात आणि तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा म्हणते, ऋषिकेश ही आहे ना, ही आणेल ना, सगळीकडून पुरावे घेऊन येईल ही. मग हिची सावत्र सासू तिच्या अंगावरती ओरडेल, मग ही वाईट वाटण्याचं नाटक करेल आणि मग हिची सासू हिच्या हाताला धरून हिला घरामध्ये घेऊन येईल. हे काय हे चालूच राहील. ऋषिकेश, जानकी हे असंच वागत राहणार. मला तर कळलं आता, ह्या दोघींचं हे असंच चालू राहणार आहे. मी मारल्यासारखं करते, तू रडल्यासारखं कर. हो ना जानकी? जानकी म्हणते, आई तुम्हाला वाटतं तसं काही नाही आहे. सुमित्रा म्हणते, सगळं समजतंय मला, तू कशी वागतेस ते. मला तर समजून चुकलंय. या घरामध्ये माझ्या बोलण्याला काही किंमत नाहीये, मला काही हक्क राहिलेलाच नाहीये. ऋषिकेश, अरे मी हिला काल घराबाहेर काढलं होतं ना, पण ही गेलीच नाही. मी सारखं सारखं सांगते, ही स्वतःहून बोलते की ही बाई पार्वती नाहीये, ही बाई या घरामध्ये हक्क गाजवायला आली आहे, सगळं मिळवायला आली आहे, पण या बाईला कोणी अडवतच नाहीये. ती ऐश्वर्या मला पाठिंबा देते, माझ्या पाठीशी उभी राहते, तर ही तिला खोट्यात पाडतीये. एकूण काय मला माहिती आहे, या घरामध्ये माझा काही अधिकारच उरलेला नाहीये, काही हक्कच उरलेला नाहीये. तुम्ही सगळे मिळून मला एकटं पाडण्याचा प्रयत्न करताय, मला कळतंय. ऋषिकेश म्हणतो, आई प्लीज असं बोलू नकोस तू. आई असा विचार करू नको. अगं या घरातलं तुझं स्थान कोणीही हलवू शकत नाही. आजही तुला या घरात तोच मान आहे जो आधी होता आणि यानंतरही राहील. सुमित्रा म्हणते, माझी खोटी समजूत काढू नको. तू तुझ्या बायकोला समजवायला आलायस ना, तिला समजव. ऋषिकेश, काल तू बोललास ना ते अगदी खरे. प्रॉपर्टीचे हिस्से झालेच पाहिजेत आणि या घराचे चार भाग झालेच पाहिजे, तेव्हा हिच्या जीवालाच शांतता मिळेल. जानकी म्हणते, तसं झालं ना तर माझा जीव तुटेल, माझा जीव निघून जाईल इथून. ऐश्वर्या हे सगळं बघत असते, तिला हे सगळं बघताना आनंद होतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी ऋषिकेश आपल्या रूममध्ये आलेले असतात. जानकी म्हणते, ऋषिकेश मी हे सगळं सोडवेल, फक्त मला थोडासा वेळ हवाय, पण त्यासाठी हे प्रॉपर्टी प्रकरण थोडं पुढे ढकला. ऋषिकेश म्हणतो, ते शक्य नाहीये, मी सगळ्यांना बोलवले, आज काय तो सगळ्याचा सोक्षमोक्ष लागून राहिलाच पाहावा. तर थोड्या वेळाने घरामध्ये सगळे येतात. सौमित्र, अवंतिका, शर्वरी, शर्वरीच्या सासरकडचे सगळे जमलेले असतात. सौमित्रला जेव्हा हे सगळं कळतं तेव्हा तो सौमित्र म्हणतो, मला हे सगळं पटतच नाहीये. जानकी म्हणते, भाऊजी अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मला सुद्धा भाऊजी हे पटत नाहीये. सुमित्रा म्हणते, जानकी तुला पटत नसलं ना तरी हे सगळं होणारच आहे. ऐश्वर्या खुश होते आणि ती सारंगकडे बघते. ऐश्वर्या सारंग खुश असतात आणि त्यांनी प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा बदलू बदलून ठेवलेले असतात. सगळी प्रॉपर्टी, सगळं घर ऐश्वर्याच्या नावावरती होणार असतं. ऋषिकेश पेपरवरती सह्या करणार असतो. लता त्याला थांबवते.